अगं ये पुरी, अगं रडू नगस, रडू नगस बघ.
काढतो आता काय दिलाय तर जरा.
ये बघ, ऐक माझ, म्या सांगतो तुला, तुला नक्कीच न्याय मिळेल बघ, नक्कीच न्याय मिळेल. अहो साहेब, त्या नराधमाला कधीच माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही. म्हातारा आले बघ.
पोरी बाळीचा व्यापार करतात म्हणून.
काय मायना आहे बाजी काका?
आता काय सांगू आऊसाहेब, या सिद्ध्यांची मिजाज लय वाढत चालली आहे. बाजारात विकायला निघाली होती ही पोर.
राक्षसांनो, तुमची ही हिंमत! पोरी बाळींना विकणं हा तुमचा व्यापार?
हा, यही है हमारा व्यापार. क्या करतो क्या?
हे हिंदवी स्वराज्य आहे. इथं आया बायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या मालकाला.
मुजरा राज राज तानाजी राव आणि शेलार मामा आले ती.
बर, येऊ द्या त्यांना. ताना या रात.
मुजरा राज.
आऊसाहेब, आता पहा, तळ कोकणाची घाट बांधण्याची मोहीम असो किंवा संगमेश्वराची मोहीम असो, तलवार चालण्या इतकीच तिखटपणे योजनाही राबवतात तानाजीराव. हे आपण सर्वांनी पाहिलंय. पण आता पुरे. आम्ही त्यांना मावळा म्हणून रजा द्यायचं ठरवलं आहे.
नाही म्हणजे आमचं काही चुकलंय का राज?
नाही, चुकलं नाही तुमचं, चुकलं आमचंच.
काय रताना, काय केलंस तू? हा? अहो, मी काय बी केलं नाही मामा.
आम्ही सांगतो गुणाजी.
तानाजीराव, आम्ही आमच्या स्वतःच्या हातानं ही रत्नजडीत तलवार तुमच्या कमरेला बांधली, तर आता आम्हाला सांगा याचा मायना काय झाला?
काय की बुवा?
<laughs> अहो म्हणजे तुम्ही आता सरदार राहिला नाहीत, आजपासून तुम्ही सुभेदार झाला.
काय राज?
होय, सुभेदार तानाजी मालुसरे. मालुसरे सुभेदार तानाजी मालुसरे पासून तुम्ही सुभेदार झाला.
काय राज?
होय, सुभेदार तानाजी मालुसरे. मालुसरे.
अशातच पुरंदर तहाचं संकट स्वराज्यावर आले. या तहानुसार मुघलांना तेवीस किल्ले आणि चार लक्ष होनांचा प्रदेश नाईलाजाने द्यावा लागला. मनाविरुद्ध पुढील योजनेचा भाग म्हणून शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात जाण्यास तयार झाले. यात आग्रा भेटीची परिमिती नजरकैदेत झाली. इकडे राजगडावरती शिवराय आणि शंभूराजांची काहीच खबरबात मिळत नसल्याने आऊसाहेब अस्वस्थ होते. जगदंबेकडे आशेने पाहत जणू आई भवानीकडे साकडे घालत होत्या.
आई जगदंबे, माझ्या शिवबाची या कठीण प्रसंगातून लवकर सुटका कर ग आई. या मराठी मुलखाच्या लेकरांच्या हाकेला तू साथ दे आई. जगदंबे माते, धाव घे, धाव घे आई, धाव घे.
अग धाव आई धाई धाई दैत्य मातला अन संपुदे तुळजा भवानी कोंढाळा ये, अग काळूबाई कोंढाळा ये. आऊसाहेब
शिवबा, शिवबा, किती वाट बघायला लावलीस रे लेकरा. शिवबा, माझा शिवबा.
स्वराज्यात येतात. दिल्लीत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून महाराजांनी तहात दिलेले सर्व किल्ले पुन्हा मिळवण्याची रणनीती आखली. ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पडताच तो आणखीनच चवताळला आणि त्याने दरबार बोलावला.
हजरत अबू मुजफ्फर मोइनुद्दीन मोहम्मद औरंगजेब बहादुर तशरीफ ला रहे हैं.
परवरदिगार, हम मुकम्मल हिंदुस्तान फतेह करने का इरादा रखते हैं. चाहते हैं कि दख चाहते हैं कि दखनिया सरजमी को मुगलिया परचम से ढक दे और ये शान फतेह का सेहरा उदयभान हम तुम्हारे सर पर बंधा देखना चाहते हैं.
मेहरबानी, मेहरबानी आलमगीर साहब, मेहरबानी.
जिस तरह उत्तर हिंद का पाया है तख्ते दिल्ली, उसी तरह दक्खन हिंद का पाया रहेगा किले कोंढाणा. उदयभान, हम तुम्हें कोंढाणा का किलेदार बनाते हैं.
ये उदयभान कसम लेता है कि आपके इरादे को किसी भी हालत में पूरा करूंगा. <laughs> चाहे सामने कोई भी आ जाए, मैं उसे जिंदा नहीं छोड़ूंगा, जिंदा नहीं छोड़ूंगा.
बहुत खूब उदयभान, बहुत खूब. <laughs>
महाराज, जोगते आल्यात तुम्हासनी भेटाय.
जोगती येऊ द्या.
ये my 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 जोगवा
हनुमंत रामाला जेथे बांधल शिवरायाला,
तानाजीचा मोबाईल त्याला जास्त घे व्हिडिओ. तानाजीचा आहे.
थांबे थांब, नक्की जोगत्या आहेस का कोण आहे कोण तू? हा
या जोगत्याचा गोंधळ आम्ही आधी सुद्धा पाहिलाय. बोला नाही, काय खबर घेऊन आलाय?
मुकला राज महाराज, कोंढाण्याच्या किल्ल्याची किल्लेदारी उदयभान सिंग राठोड या कडक रजपूत सरदाराला दिली आहे. आणि उदयभानानं किल्ल्याच्या चौफेर ठराविक अंतरावर निशाण लावलं ती, आणि जो कोण त्यांना ओलांडून येईल त्यांना शिवाजी महाराजांचा हेर समजून मारण्यात येईल असं सांगितलंय.
मम्मीचा फोन आलाय.
शिवबा, पुढे काय करायचं ठरवलंय?
आऊसाहेब, आम्ही विचार करतो आहोत की स्वराज्याच्या कारभाराची विस्कटलेली घडी पुन्हा बसवावी.
होय, ती बसवावीच लागणार. पण इतक्यात कोंढाणा पाहिलात का शिवबा?
हम्म
त्यावरच ते मुघलांचं निशाण आम्हाला स्वस्थ बसू देत नाहीये शिवबा. स्वराज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर कोंढाण्यासारखा बळकट किल्ला आपल्याला घ्यायलाच हवा शिवबा.
होय आऊसाहेब, पुढच्या एका मासात आम्ही स्वतः झुंज देऊ आणि कोंढाणा तुमच्या चरणाशी वाहू.
पण मी काय म्हणतो राजे, दरवेळेप्रमाणे तुम्ही अंगेजणी करण्याची गरज नाही. यावेळेला आम्ही जाऊ मोहिमेवर. काय?
आम्हाला तुमच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, पण आऊसाहेबांना शब्द आम्ही दिलाय, आम्हीच कोंढाणा घेणार.
आओ साहेब, आता तुम्हीच सांगा राजांना, कोंढाणा ते स्वतःच घेणार असा हट्ट धरून कसा चालेल?
मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे? आऊसाहेब, आम्हासनी सांगावं, राजांच्या एका शब्दा खातर आगीत बी उड्या घेऊ आम्ही. काय रे?
ते खरं आहे, पण
आता कसलं पण आणि परंतु अवसाब, म्या काय म्हणतो, आमच्यातलं तुमच्या मनात कोणी बी येत नसल तर तानाजीरावासनी धाडा की.
जगदंब जगदंब. तेच तर, अहो तुमच्यासारखी माणसं सारखी सारखी मिळत नाहीत सर्जेराव. गवसून द्याल आम्हास बाजी प्रभू देशपांडे, मुरारबाजी. पंत सापडतील का एखादे बाजी काका पासलकर? एखादे रत्न गळाले की गळाले, ते पुन्हा मिळत नाही. पंत तुम्ही आम्हास सांगा, उद्या आई भवानी न करो आणि तानाजीरावांना या मोहिमेवर पाठवलं आणि काही बरं वाईट झालं तर कुठे शोधायला जाऊ आम्ही दुसरा तानाजी मालुसरे?
अरे वा भले, आम्ही नसताना स्वतः राजा आमचं नाव घेत्यात म्हणजे झालंय तरी काय? स्वतः राजा आमचं नाव घेत्यात म्हणजे झालंय तरी काय?
या या सुभेदार या.
अहो सुभेदार नाही राजा, तुमचा तान्या मुद्रा राजा. राजू, आम्ही नसताना कोणत्या मोहिमेची तयारी चालली म्हणायची?
कसं काय येणं केलं सुभेदार?
राज हे रायबाच्या लग्नाचं आवतन द्यायला आलेत, होय की नाही तानाजीराव?
ताना, रायबाचं लग्न आणि सोयरी कुठली?
आऊसाहेब माफ करा, पण विषय कशा पायी बदलला? आम्ही स्वतः इथं जित्त असताना राजांनी कशा पायी झुंज द्यायची म्हणतो मी.
अहो, मोहिमा होतच राहतील. तुम्ही लग्नाची तयारी करा. आमच्या नातवाचं लग्न आहे ते ध्यानात ठेवा. कोंढाणा आम्ही शिवबांना घ्यायला सांगितलंय.
आऊसाहेब, राजा तिकडे मोहिमेमध्ये अंगावर वार घेणार आणि इकडे आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवू होय. अहो स्वराज्या परीस मोठा मंगल कार्य ते कोणचं? इथं आम्ही असताना राजा स्वतः कोंढाण्यावर जाणार, आगीत उडी घालणार. मग आमचा उपयुक्त काय? वटावर मुठभर मिशा कशाला? या पराती एवढ्या छात्या कशाला? ही मजबूत मनगट कशाला? कशाला मिशांना पीळ भरायचा आऊसाहेब? ते काय नाही, कोंढाणा घेतल्या बगैर माझ्या घरचं मंगल कार्य व्हायचं नाही. कोंढाण्याचं प्राण म्याच उचलणार. काय रे गड्यानो?
पण तानाजीराव, रायबाचं लग्न
नाही राहत. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. हर हर
ऐका हो ऐका, कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान हुकुमशाह हे आपल्या रानात आले आहे ती आणि समद्यासनी बोलणार आहे ती. तरी समद्यांनी बाहेर या हो, बाहेर या.
सुनो, मुझे ज्यादा कुछ भी नहीं कहना है. सिर्फ एक बात ध्यान से सुन लो, शिवा की मदद करना बंद करो और आलमगीर बादशाह औरंगजेब की हुकूमत मानो. अगर किसी ने कुछ भी उल्टा सीधा किसी ने कुछ भी उल्टा सीधा किया तो उसका नतीजा मौत होगा. मौत, मौत, मौत.
तुम्ही परमानं समद एक एक शेलक गडी आणले ती समद हजीर.
सुभेदार, किती गडी हवे?
गडावर गनिम किती आहे?
पंद्रह सौ. हुकुम, इतने हथियार? पंद्रह सौ ढाले, पंद्रह सौ तलवारें, पंद्रह सौ भाले, पंद्रह सौ कटारे. ये किला लेने के लिए मरगट्टे किसी भी तादाद में आ सकते हैं. दो हजार, तीन हजार, पांच हजार.
पाचशे असं कसं? मग काय मामा, अरे लय झाले.
अव तो उदय भाण्यान त्याचं समद गडी लई कडवी आहेत बघा.
असू दे की, आपल्याला कुठे दिवसातून जायचंय.
मग
ये मरगट्टे आएंगे तो रात में आएंगे, इसीलिए सारे मोर्चा और चौकियां तैनात करो. मरगट्टे कहीं से भी आ सकते हैं.
म्हणूनच आपण रात्रीतून निघायचं, म्हणजे गडावरचे शत्रूला आपले शिलेदार दिसणार नाही. पण आपल्याला मात्र गडावर पोहोचेपर्यंत कण अन कण दिसेल.
हुकुम, यहाँ पर पहरा नहीं लगाओगे?
तुम्हें लगता है यहां से कोई आएगा? यहां आने की कोशिश वही करेगा जिसने अपने सर पे कफन बांध रखा हो. यहां से तो हवा आ सकती है या फिर मौत. कौन करेगा ये जुर्रत?
आपण जाऊ की, आपण जाऊ तिकडनं द्रोणागिरीच्या कड्यावरूनच, तिकडनंच यांगायचं.
यांगायचं म्हणजे काय? का माडीचा जिना होय तो?
जिन्यापरी सोपं काम आहे बघा. माझ्याकडे दोन गडी आहेत, घोरपडे बंधू. द्रोणागिरी परीस मोठा गड सहज चढून जाते ते. ते वर पोचत्याल आणि दोर बांधत्याल. आ, मग तर वर चढून जाणार का नाही? <laughs>
झालं तर मग मध्यरात्रीच्या आधीच द्रोणागिरीचा तळ गाठतो भले. काय मंडळी, ठरलं का?
गड्यांनो, ठरलं तर मग.
वा राजवा, काय युगत मांडली म्हणायचं होय.
काय मांडली?
अरे युगत मांडली.
युगत मांडली, युगत मांडली.
राज ताना सांभाळू. मामला कोंढाण्याचा आहे, कोंढाण्याचा आहे.
गड कसा बी असू आणि गडावर कुणी बी असू, मी तुम्हाला सबूत देतो राज. आमच्या प्रेताच्या पायऱ्या रचायला लागल्या तरी चालत्या, पण आऊसाहेबांचे पाय कोंढाण्याच्या दगडी पायतानाला लागायलाच हवं.
बाजीप्रभू, मुरारबाजी यांच्याप्रमाणे झुंज गाजवा, पण तानाजीराव काहीही झालं तरी परत या.
अहो राज जाऊन जाऊन जाणार कुठं मी? अहो झुंजत मरणानं दावा जरी साधला तरी राजगडाला माथा टेकल्या बिगर वरचा रस्ता नाही धरायचा. येतो तानाजी, येतो राज.
शिवबाचा तान्हा निघाला पुरा करण्याला, शब्द जो दिधला मनीर सौराज्याचा भाव. हे तिथे भवानी नावजी हे तिथे भवानी नावजी.
घोरपडे घोरपडे बंधू वा पुढं, बंधू वा पुढं.
अर्जुन सिंह मराठे आ गए.
क्या हो गया? इतना हल्ला क्यों मचा रहे हो? ये क्या हो रहा है? ये क्या हो रहा है?
हुजूर, समझ में नहीं आ रहा है, मराठे कहां से आ रहे हैं? मराठे वहां से आ रहे हैं, चलो.
ये क्या हो रहा है? ये क्या हो रहा है?
हुजूर, समझ में नहीं आ रहा है, मराठे कहां से आ रहे हैं? मराठे वहां से आ रहे हैं, चलो.
ए उदय भाण्या, आम्हा मराठ्यांचं रक्त एवढंच स्वस्त नाही की तुझ्या हातून सांडू देईल. तर ये.
क्या रहे है? हमारी पनाह में आ जाना, नहीं तो नहीं तो कुत्ते की मौत मारे जाओ.
अरे हट, तानाच्या रक्ताला गुलामगिरीचा रंग नाही, तर मराठ्यांचा रंग आहे.
मामा, अहो मामा, आपलं सुभेदार, आपलं सुभेदार पडलं मामा, सुभेदार पडलं.
ए हवाना, अरे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या माझ्या लेकराला लात मारतो? अरे असेल हिंमत तर या या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल करून ये की.
अरे कितीही रगात सांडू दे आमचं, पण जिथं जिथं आमचं रगात सांडेल तिथून माझ्यासारखे हजार मावळे जन्माला येत्या. मामा, लढायचं नाही, शेवटपर्यंत लढायचं. राजा, या गाण्याचा तुम्हाला अखेरचा मुजरा राजा.
ताना, अरे ताना, का केलंस तू हे? अरे लेकरा उठ रे, उठ रे लेकरा उठ, डोळे उघड, बघ बघ, गडावर भगवा निशाण फडकलं रे, फडकलं.
अरे अरे महाराजांनी इशारा द्या, सांगा सांगा त्यांना की तुमच्या तानानं कोंढाणा घेतला, तुमच्या तानानं कोंढाणा घेतला.
पंत कोंढाणा फते झाला, कोंढाणा फते झाला पंत, आपल्या तानानं गड घेतला. चला चला या क्षणी कोंढाण्याकडे निघूया. कुठे कुठे आहे आमचा ताना? कुठे?
राज राज बघा ना, बघा की दादाला. राज, दादानं तुम्हाला दिलेला सबूत पाळला आणि यो कोंढाणा काबीज केला. बघा, यो कोंढाणा काबीज केला. दादा.
ताना, ताना, काय केलंस रे तू हे? आपल्या मैत्रीचा दिलेला शब्द तू मोडलास ताना. मामा, मामा, आज गड आला पण आमचा सिंह गेला. हो, आमचा सिंह गेला.
जगदंब जगदंब.
मामा, मामा, आज गड आला पण आमचा सिंह गेला. हो, आमचा सिंह गेला. जगदंब जगदंब.